औरंगाबादमध्ये मतदानाची तयारी अंतिम टप्प्यात आली. अधिकारी मतदान यंत्र घेऊन मतदान यंत्र केंद्राकडे रवाना होत आहेत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
औरंगाबादमध्ये मतदानाची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. या ठिकाणी आता जे अधिकारी मतदान केंद्रावर जाणार आहे त्यांना EVM मशीनचं वाटप सुरू आहे. सुरुवातीला त्यांना या मशीन्स कशा हाताळायचा याचं पुन्हा एकदा ट्रेनिंग देण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठलीही चूक होऊ नये याची दक्षता निवडणूक विभागाकडून घेण्यात येते. त्यानंतर या ज्या मशीन्स इथून अधिकाऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे आणि इथून वाहनाच्या साहाय्यानं त्या मतदान केंद्रावर नेण्यात येणार आहे. जी वाहनं या मशीन्स मतदान केंद्रावर घेऊन जाणार आहेत त्यांना सुद्धा GPS प्रणालीनं जोडण्यात आलं आहे. त्यामुळे वाहन कुठल्या रस्त्यानं प्रवास करणार हे सुद्धा निवडणूक अधिकाऱ्यांना कळू शकेल. शहरी आणि ग्रामीण भागात विखुरलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळे शहरात जवळपास 1 कमिशनर ऑफ पोलीस, 3 DCP, 6 ACP, 35 police निरीक्षक आणि जवळपास 4000 पोलिसांचा फौजफाटा शहरात तैनात करण्यात आला आहे. तर ग्रामीण भागात सुद्धा 5 पोलीस उपअधीक्षक, त्याचबरोबर 30 पोलीस इन्स्पेक्टर, 145 पोलीस उपनिरीक्षक आणि 4000 पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. यासोबत मदतीसाठी महसूल विभागाचे कर्मचारी सुद्धा तैनात आहे. कुठलाही गोंधळ मतदानावेळी होऊ नये याची काळजी या ठिकाणी घेण्यात आली आहे. मतदान केंद्रावर ऊन जास्त असल्यामुळे तिथं सावलीची सुद्धा व्यवस्था यावेळी करण्यात आली आहे. त्याचबरोबर जे दिव्यांग मतदार आहेत त्यांना घरून मतदान केंद्रावर नेण्यासाठी यावेळेस वाहनाची सुद्धा सोय मतदान विभागाने केलेली आहे. त्यामुळे मतदान शांततेत पार पडेल असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे एकूण आणि त्यासाठीची जी संपूर्ण तयारी सुरू आहे. उद्या सकाळी 7 वाजतापासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान सुरू राहणार आहे. प्रत्येक नागरिकांना येऊन आपला मतदानाचा हक्क निभावावा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, औरंगाबाद.